काय सांगाल लहूदादा, कंटिन्यू सतत प्रचार करत आहेत, आदिवासी पाड्यांमध्ये सगळीकडे जात आहेत, काय सांगतोय समाज?
आज मी बाबलीजी भाट येथे गेलो, तिथे जाण्यासाठी रस्ताच नाही, एकदम कच्चा रस्ता, पिढून पिढीचे रहिवासी. आज आम्ही आदिवासी मानव जातीला एक मानव जात तयार करणारे असे लोक सांगतात, मला नाही माहिती, पण मानवजात आमच्यामुळे तयार झाले असेल ना, आमचाच जर विकास झाला नसेल तर काय बोलावं या बीजेपी सरकारला. हा बीजेपी सरकार सांगतोय का विकास झाला, कुठे विकास झाला? आमच्या आदिवासींचे घरं बघा कशी माती कुडाची आहेत. बीजेपी सरकारने जी महापौर दिली ती फक्त शहराचा विकास करत राहिली, आमच्या खेडोपाड्यात राहणाऱ्या आदिवासींचा विकास केला नाही. का केला नाही? तर ते आम्ही माणसं नाहीत. कातकरी समाज चेना बेलकडी पाड्यामध्ये आहे, त्यांना घरकुलं मिळवून दिली नाही. तिचं काम होतं ते महापौर पद होतं, ते नगर नगराचा विकास करण्यासाठी होतं, तिचं काम होतं. आमचा विकास झालाच नाही. जेवढी वर्ष आम्ही राहिलो तेवढं आम्ही पाठीच राहिलोय. अशी नग महापौर पद ज्या नगराचा विकास करण्यासाठी त्यांना दिलेला होता, त्यांनी आमचा काही विकास केला नाही. मी फिरतोय आणि मला जनतेचा खूप मोठा पाठिंबा आहे का, का मी जर निवडून आलो तर काहीतरी करेल असा माझ्या पाड्यापाड्यांचा विश्वास आहे आणि ते मला निवडून देतील असं मला वाटतंय.
संबंध महाराष्ट्रामध्ये घरकुल ही योजना मोठ्या प्रमाणात राबवली जाते, परंतु इथल्या आदिवासी पाड्यामध्ये इकडल्या लोकवस्तीमध्ये राबवला जात नाही. तुमच्या माध्यमातून तुम्ही नगरसेवक बनवल्यावर ते सर्व योजना घरकुलची तुम्ही आणणार का?
हो, आणणार ना. आदिवासी खाते शहापूरला आहे, तिथे पैसा दुनियाचा पडलेला आहे. महानगरपालिकेमध्ये पैसा फंड येतो पंधराशे करोड रुपये, ते जातात कुठे? तीस वर्ष तर वापरलाच नाही. तुम्ही सांगता मालकांच्या जागा आहेत, ते रस्ता बनवायला देत नाही. अरे पण त्या फंड जो दिलेला आहे तुम्हाला, त्या फंडाचा वापर करा ना. ज्याची जमीन आहे त्याला पैसे द्या, तो रस्ता बनवून देणार. आज या पागेरा पाड्याला बघा, रस्ता नाही, त्या मालकाची जागा आहे, पण त्या मालकाला फंडातून पैसे द्या. आदिवासींसाठी विकास करण्यासाठी पैसा आहे ना, मग तो तुम्ही दुसऱ्याकडे कसा वळवता? तो आदिवासीसाठी वापरला पाहिजे ना, मग विकास कसा होईल आदिवासी पाड्यांचा? बोला.
अजून हे मी विचारतो की आज स वाड्यापाड्यावरती जे झोपडी आजपर्यंत दिसते, या मीरा भाईंदर शहरामध्ये बावीस बावीस माळ्याचे पन्नास पन्नास माळ्याचे टॉवर आहेत आणि एकीकडे आदिवासी समाजाची जी आहे झोपडी आहे, कसं पाहता या दोन विषयांना?
झोपड्या ज्या ठेवलेल्या आहेत या बीजेपी सरकारने ठेवल्या आहेत, त्यांना त्यांचं वोटिंग वाढवायचं आहे. आमच्या आदिवासींचं मोजकंच गाव आहेत, मोजकेच पाडे आहेत, आम्हाला कोण विचारत नाही. जेवढ्या झोपड्या बनतील तेवढे त्यांचं मतदान वाढणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला आमच्याकडे लक्ष देत नाही. हे झोपड्या करण्याचं काम हे बीजेपी सरकारचं आहे. वाढवतात मतदार आणि आमचा आदिवासी राजा जंगलातच राहतो. बिचाऱ्यांना साप चावला किंवा काय चावला तर दहा पंधरा किलोमीटर त्या टेंबा नाक्यावर भाईंदरला जायला लागते. पण या एरियामध्ये कुठे आम्हाला असं सोय नाही केली. आमचा गरीब <clears throat> गरीब कुट गरीब आदिवासी समाज, त्यांच्याकडे पैसे नाहीत का डायरेक्ट मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातील आणि उपचार करून घेतील.
बिचारे.
म्हणजे तुमचं मत काय की सर्पदंश झाल्यानंतर तो हॉस्पिटलचा इथेच बनावा असं तुमचं म्हणणं आहे का प्रभाग क्रमांक चौदा?
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये खरी जबाबदारी ती महापौरांची होती का या आमच्या समाजाला आपल्या प- पूर्ण एरिया चौदा मध्ये जे राहणारे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी अं, रुग्णालय खोलावं चांगलं सरकारी आणि त्याचा फायदा या जनतेला मिळावा, पण त्यांनी केलं नाही.
जनतेला काय अपील करू इच्छिता?
जनतेला हे स- सांगतो का मोठ्या प्रमाणात आम्ही चौघेजण जो विकास केला तिथे अं, बाबलीची भाट आणि कमलेश नगरला आमचे शाखा प्रमुख अं, नरेंद्र उपकर एवढ्या पाण्यामध्ये जाऊन त्या लोकांना वाचवतात आणि नगरसेवक घरी जाऊन झोपा काढतात जे जुने होते ते. जर शाखा प्रमुख एवढे चांगले तिथे काम करत असतील तर मग आमची जी नवीन पिढी आहे मोठ्या उमेदाने आम्ही तिथे काम करू आणि निवडून येऊ असं मला वाटतं.
सकाळपासून पूर्ण बारा तास झाले तुम्ही प्रचार करत आहेत, कसा अनुभव येतोय? वाड्यापाड्यामध्ये फिरतायत, आता माशाच्या पाड्यावरती तुम्ही आले, कसा अनुभव येतोय काय सांगा?
आम्ही <clears throat> गेले चार पाच दिवस इथे प्रचार करत आहोत. आज आम्ही इथे कमलेश नगर, बाबळीची भाट, माशाचा पाडा या ठिकाणी सगळे आदिवासी पाडे आज आम्ही फिरलो. या आदिवासी पाड्यामध्ये गेल्याच्या नंतर सगळ्यांचा एकच सूर होता, इथे कोण नगरसेवक येत नाही, आम्हाला विचारत नाहीत, आमच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या जात नाही आहेत. आणि ह्या सर्व त्यांना हा आदिवासी समाज हा पहिला मुंबईतला हा मुख्य समाज असून येथे त्यांना या सुविधांपासून अभाव आहे आणि हा अभाव इथे ह्या वार्डामध्ये सभापती झाले, महापौर झाले आणि त्याच्यानंतर आमदार झाले, पण इथे सगळ्या सुविधा काहीच त्यांना मिळत नाहीत. पाण्याची सुविधा असून देत, लाईटची सुविधा असून देत, रस्ते आता कुठे बनवायला घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मुख्य सुविधा इथे मुख्य समस्या ती म्हणजे आरोग्याची समस्या आहे. इथे ज्यावेळी कोणाला जर आजारी पडलं काय झालं तर रिक्षाने जाता येत नाही किंवा आजूबाजूला कोणतंही प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आहे. त्यामुळे इथे जर कोण आजारी पडलं तर त्यांना काशीगाव किंवा टेंबा हॉस्पिटलला भाईंदर वेस्टला न्यावं लागते. ही खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे इथले लोक सर्व त्रस्त आहेत, इथल्या माजी नगरसेवकांना त्रस्त आहेत. त्यामुळे आम्ही इथे ह्या सगळ्या परिवर्तन करण्यासाठी आम्हाला इथे सॉरी प्रचार फेरी आम्ही घेतलेली आहे आणि ती आम्ही निवडून आल्याच्या नंतर या सर्व ज्या मुख्य समस्या आहेत, ज्या मूलभूत समस्या आहेत, ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही काटेकोरपणे प्रयत्न करणार आहोत.
प्रचार फेरी महिलांचे सततचे प्रश्न असतात, महिलांना रोजगार तुम्ही मिळवून देणार का निवडून आल्यानंतर?
अ, नक्कीच प्रयत्न करू, कारण या पाड्यामध्ये फिरताना खरोखर असं जाणवलं का आरोग्य केंद्राची सुविधा नाही किंवा रस्त्यावरती लाईटीची समस्या आहे, इथे लाईट नाही आहेत किंवा इथून बाहेर जाण्याचं म्हटलं रात्री अपरात्री एखाद्या महिलेला जरी इमर्जन्सी असली किंवा ल- लहान पोर किंवा मोठ्या माणसाला जरी तरी या रस्त्यात लाईट नाही आहेत. सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे अर्धवट रस्ता बनलेला आहे, पाण्याचे प्रश्न आहेत या लोकांचे. आपण असं फिरताना किंवा जे प्रचाराला फिरतो तेव्हा या जेव्हा समस्या समजतात तेव्हा खरोखर वाईट वाटतंय का आपल्या प्रभाग खरोखर अविकसित राहिलेला आहे आणि इथे गरज आहे विकासाची.
काय सांगाल तुम्ही, मागासवर्गीय समाजासाठी काय करू इच्छिता?
मागासवर्गीय समाजासाठी जे काही त्यांच्या समस्या आहे ते जाणून ते पूर्णपणे सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
फुले शाहू आंबेडकर चळवळीला मानणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय करू करणार आहेत?
त्यांच्यासाठी आपण जे ग्रंथालय वगैरे त्यांचे जे विचार आहेत ते सर्वसामान्यांना पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, जेणेकरून त्यांना पूर्ण सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांचे विचार रुजून आपला प्रग आपला विकास कसा साध्य करता येईल, ते सुशिक्षित आणि चांगल्या मार्गाने स- जातील.
हा हा.